कुंभ राशी 5 फेब्रुवारी नंतर भयंकर दिवस येतील, तुम्ही विचार देखील केला नसेल. कुंभ राशींच्या जातकांसाठी तुमच्या हृदयाचे ठोके वाढू शकतात. तुम्ही तयार आहात का हे जाणून घेण्यासाठी की 5 फेब्रुवारी नंतर म्हणजेच 5 फेब्रुवारी 2025 नंतर तुमच्या आयुष्यात काय घटना घडणार आहेत. या व्हिडिओमध्ये आम्ही कुंभ राशींच्या जातकांसाठी येणाऱ्या एका महत्त्वपूर्ण आणि निर्णायक काळाबद्दल सांगणार आहोत. तुम्ही कधी विचार केला होता का की तुमच्या जीवनात असा दिवस येईल जेव्हा तुमच्या दुःखांचा आणि त्रासांचा शेवट होईल? हे फक्त एक वळण नाही तर एक नवी सुरुवात आहे. आणि जर तुम्ही आज हा व्हिडिओ पाहिला नाही तर उद्या तो शेवटचा दिवस असू शकतो, जेव्हा तुमच्या आयुष्यात बदलांची चाहूल लागते. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की 5 फेब्रुवारीपासून सुरू होणारे 3 दिवस खूप कुंभ राशींच्या लोकांसाठी संपूर्ण विश्व बदलणारे असतील. तुम्हाला माहीत आहे का की शनिदेव तुमच्या आयुष्यात येऊन तुमच्या जुन्या दुःखांचा हिशोब घेणार आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला फसवले आहे त्यांच्यासाठी आता काळ कठीण होणार आहे, म्हणून तयार राहा, कारण बदलाची उलटी घंटी सुरू झाली आहे. चला तर मग या अद्भुत प्रवासाला सुरुवात करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण जे तुम्हाला समजले ते तुमचे जीवन बदलून टाकू शकते. 5 फेब्रुवारी 2025 नंतर कुंभ राशींच्या लोकांसाठी असे काही घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केला नसेल. हा काळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या वळणांचा असेल आणि सर्वात मोठ्या वळणांचा संकेत आहे. मागील काळ तुमच्यासाठी खूप कठीण होता आणि अनेक संकटे तुम्ही पाहिली होती, फसवणूक आणि दुःखे सहन केलं होतं. पण आता शनिदेवांनी ठरवलं आहे की हे दुःख संपायलाच हवे. अंतिम श्वासाची तयारी करा असे शब्द आहेत. शनिदोषांनी देवांचे कारण तुमच्यासोबत जे काही वाईट घडलं ते आता संपणार आहेत. ज्या लोकांनी तुम्हाला वेदना दिल्या, फसवलं, तुमच्यावर अश्रूवर हसले, त्यांचे दिवस आता भरले आहेत. शनिदेव आता आपल्या रुद्र रूपात तुमच्या जीवनात येणार आहेत आणि ज्या लोकांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांच्या चुका महागात पडणार आहेत. तुम्हाला माहीत आहेत का की शनिदेवांचा न्याय अचूक आणि अपरिवर्तनीय असतो. त्यांनी आता तुमचा नशीब बदलण्याचा निर्णय घेतला आहे. इतक्या वर्षापासून तुम्ही संकटांमध्ये अडकलेलं होता, पण आता या अंधकारमय काळाचा शेवट होणार आहे. या बदलांसोबत तुमच्या जीवनात भरभराटी आणि आनंदाची लाट येणार आहे.
आत्तापर्यंत ज्या समस्या आणि अडथळ्यांना तुम्ही तोंड देत होतात त्या आता नाहीशा होऊ शकतात. पण त्यासाठी लक्षात ठेवा, शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तुम्हाला काही महत्त्वाचे पाऊल उचलावे लागतील. आता आपण आणखी एका महत्त्वाच्या माहितीबद्दल बोलूया. तुम्हाला ठाऊक आहे का की तुमच्या घरात काही अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा आणत आहेत? त्या गोष्टी तुमच्या प्रगतीला अडवून धरत आहेत आणि तुमच्या घरात दारिद्र्य व आजारांना आमंत्रणही देत आहेत. जर तुम्ही या तीन गोष्टी त्वरित घराबाहेर टाकल्या नाहीत तर शनिदेवाची कृपा मिळणार नाही आणि देवी लक्ष्मीची कृपा देखील तुमच्या घरातून नाहीशी होऊ शकते. तर या तीन गोष्टी कोणत्या आहेत ते आता आपण पाहूयात. पहिली गोष्ट, जुन्या आणि तुटलेल्या वस्तू ज्या तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करत आहेत त्या. दुसरी गोष्ट म्हणजे ती साधना किंवा वस्तू जी तुम्ही खूप काळापासून वापरत नाही पण घरात साठवून ठेवलेली आहेत त्या. आणि तिसरी म्हणजे तुमची नकारात्मक मानसिकता जी तुमच्या प्रत्येक निर्णयावर परिणाम करत आहे. जर तुम्ही या वस्तू त्वरित दूर केल्या नाहीत तर शनिदेवांची कृपा तुमच्यावरून हटू शकते आणि तुमच्या जीवनात आणखी एक संकट येऊ शकते. म्हणून या वस्तू लगेच घराबाहेर काढा, जेणेकरून देवी लक्ष्मीची पुन्हा तुमच्या घरी येईल. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या यशाच्या प्रवासाला सज्ज आहात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.